मंगळवारी योगींच्या सभेत आमदार हरीश पिंपळे यांचा फोटो न लावल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. भाजप उमेदवारांवर पक्षाचा विश्वास उडाला असा प्रश्न या निमित्त समोर आला आहे. भाजप उमेदवारांचा पक्षांतर्गत संघर्ष शिगेला गेल्याची चर्चा मतदारसंघात आहे. हरीश पिंपळे यांचा जिल्हा भाजप संघटनेतून फोटो वगळल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. हरीश पिंपळे यांना भाजप अंतर्गत विरोध होत आहे. भाजप उमेदवाराचा प्रचार न करता इतर कोणत्या उमेदवाराचा प्रचार भाजप कार्यकर्ते व नेते करत आहेत असा प्रश्न या निमित्त समोर आला आहे. योगींच्या सभेच्या बॅनरमध्ये अकोला पूर्वचे विजय अग्रवाल, रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकडे या भाजप उमेदवारांचे फोटो आहे. याच बॅनरवर बाळापूरचे उमेदवार व शिवसेना शिंदे गटाचे नेते बळीराम शिरस्कार यांचा फोटो आहे. असे असताना भाजपच्या बॅनरवर शिंदे गटाच्या उमेदवारांचे फोटो लागतो, पण मूर्तिजापूरच्या भाजप उमेदवारांचा फोटो लागत नाही, हाच संदेश भाजपमधून दिला गेला. मूर्तिजापूर येथील सभेत प्रकाश भारसाकडेंचा फोटो लागला होता, तसाच तो अकोल्यात लागला. असे असताना केवळ मूर्तिजापूरच्या उमेदवाराचा फोटो वगळण्यामागे पराभवाची चाहूल भाजपाला लागल्याची भीती व्यक्त केली जात आहे. जिल्हा भाजपाचे अनेक पदाधिकारी हे मूर्तिजापूर मतदारसंघातील प्रचारापासून दूर आहे. जिल्हा भाजप कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांनी मूर्तिजापूरकडे पाठ फिरवल्याने या मतदारसंघात आधीच उमेदवारांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असताना भाजपाला येथे फटका बसण्याची शक्यता वाढली आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात भाजप अंतर्गत संघर्षाने घात होण्याची भीती व्यक्त केली जात असून याला जिल्हा भाजपाचे राजकारण जबाबदार असल्याचे चित्र आहे.